आपले जे पारंपरिक लग्न आहे त्याच्यामध्ये आमच्या पालघर आणि ठाणे परिसरामध्ये
हा. हम्म. थांब हो. असं ग बस आता बस धर, बोल.
तर
हा?
तुम्हाला आता कल्पना दिली असेल की धवलेरी पद्धतीने लग्न होणार आहे आणि ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती असं देतो की ह्या ज्या महिला आहेत हे लग्नाचं वैशिष्ट्य असं आहे, आता सरांनी पण जे काय वाचून सांगितलं, परंतु हे लग्न जे आहे हे पूर्णतः त्यांचं पाठांतर असतं आणि हजारो वर्षाची ही परंपरा आहे.
हा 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 हा
आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या पालघर ठाण्यामध्ये वारली आणि मल्हार कोळी समाज आहे त्याच्यामध्ये खास करून धवलेरीची परंपरा आहे आणि ह्या जे लग्न लावणाऱ्या महिला आहेत त्या विधवा आहेत.
हा. मला माईपावर थोडा नाही, मी माहीत नाही, मला जमत नाही ना. हा फार. हा
इतर जे समाज असतो हा विधवेला लग्नाच्या मांडवात येऊ देत नाही, पण आदिवासी समाज असा आहे की जे विधवेंकडून लग्न लावून घेतो, ही एक वैशिष्ट्य पूर्ण परंपरा आहे.
बोलू ना, बोलू ना.
आणि महत्वाचा मुद्दा असा आपण सगळ्या समाजामध्ये बघतोय की कुठे काजी असेल, कुठे फादर असेल, कुठे पुरोहित असेल, पण इथे महिला लग्न लावतायत, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि विशेष असं सांगेन की सतीसारखी जी प्रथा आहे आपल्याला माहिती आहे, सती का आली किंवा काय आहे, तर आदिवासी समाजाला अशिक्षित समजलं जातं, पण माणसाचं व्हॅल्यू काय असतं ते आपल्याला माहिती आहे. म्हणून आदिवासी समाजामध्ये विधवा असलं तिला पुनर्विवाहाचा फार आधीपासूनच म्हणजे दंडक आहे की तो करू शकतात.
तुला मागून घे दोन तुला
आणि जर आमच्याकडे सतीसारखी घाणेरडी प्रथा असती तर आमच्याकडे ह्या विधवा महिला जिवंत राहिल्या नसतात, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि ह्यांचं जे गीत आहे ते मुखोद्गत आहे आणि ही परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सातत्याने चालू होत असते.
ठेवला आता, ठेवला ठेवलं, दोन ठेव.
आणि त्या पद्धतीने ही जी धवलेरीची वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे त्याच्यामध्ये ते त्या गीताच्या माध्यमातून हे पूर्ण जवळजवळ एक तासाच्या आसपास असतं, परंतु त्याच्यात काही गोष्टी आम्ही कमी करून हे कमी इथे करणार आहोत.
घे ग. तो घे. ब ब ब
परंतु सांगायचा मुद्दा असा आहे की हे वैशिष्ट्यपूर्ण ह्याच्यासाठी एक विधवा महिला करून एक लग्न लावायचं काम करत असतो. आणि ह्या आता जसं सांगितलं वाद्य येत असताना तर तुम्हाला परंपरा जर सांभाळायच्या असतील तर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की ह्याचा निर्माता कोणी नाही, तुम्ही कोणी सांगू शकत नाही की हे जे तूर आहे ते कोणी बनवलं.
हा
आता इथे मागे बॅकग्राऊंडला तुम्ही फक्त फ्लॅक्स वरती काढलेला आहे, परंतु हा चौक लिहिला जातो आणि ह्याला दहा हजार वर्षाची परंपरा आहे.
धर. नाही टाक.
हे दहा हजार सर्व आर्किओलॉजी सर्व पिढ्या काय सांगते की जे वारली चित्र आहे तो चौक लिहिला जातो, हे चौक चौक जे आहे हे मध्य प्रदेशचं भीमबेटका नावाचं जे आहे गुहा आहे त्या दगडावरती जी चित्र आहेत आणि ही जी चित्र आहेत ह्याच्यामध्ये समानता आहे. आणि म्हणून ही परंपरा आमच्या पालघर ठाण्यामध्ये आम्ही राखून ठेवलेली आहे की त्याचा ऐतिहासिक वारसा की ह्या पृथ्वीवरती जी सभ्यता निर्माण झाली तेव्हापासून आम्हाला लिहायची कला आहे. हे आम्ही काय सांगतो, चौक लिहितो, आम्ही ते चित्र काढत नाही, लिहिण्याची कला आहे. आणि त्याच्यामध्ये खानाखुणा ज्या दाखवले असतात, आमचा पालघर देव आहे, सूर्यदेव आहे, चंद्रदेव आहे, आम्ही हे जे निसर्गदेव आहे पूजतो त्या गोष्टी. आणि लग्नासाठी हे तर अर्धवटच आहे, बाकीच्या गोष्टी त्याच्यात नाही आहेत, की लग्नासाठी आवश्यक असणारी साऱ्या गोष्टी ह्या त्या चौकाच्या माध्यमातून चितारत असतो की लग्नाला काय लागणार आहे. त्याच्यामध्ये शिडी दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये धवलेरीचं चिन्ह असतं, आमच्या देवांचे चिन्ह असतात. शिडी ह्याच्यासाठी की चांगल्या ढवस काही ठेवला असेल वरती माथावरती तो काढण्यासाठी लागतो. सूर्य आहे, चंद्र आहे, कंगवा दाखवलेला असतो की नवरीची तयारी करण्यासाठी. अशा विविधपूर्ण गोष्टी ह्या चौकामध्ये काढलेल्या आहेत. हे तर फक्त एक चित्र पेंट केलेलं आहे, पण जो वारली लग्न असतं त्याच्यामध्ये चौकाशिवाय लग्न होत नाही. कारण हे खेदाने सांगतो की आमच्या समाजामध्ये पण आता वेगळ्या गोष्टी यायला लागलेल्या आहेत. त्या चौकाच्या अवधी कोणीतरी गणपती काढतो, कोणी येशूचं चित्र काढतो, अशा पद्धतीने विटंबना आमच्या समाजात पण सुरू झाले आणि आम्ही ते रोखण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने हे पारंपरिक कसं लग्न होईल, तर खूप बरं वाटलं की भवर कुटुंब आणि चौधरी कुटुंबाने काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न केला. वेगळा आहे की आम्ही आहोत, तुझं आहे तुझ पाशी, पण जागा चुकला अशी आमची परिस्थिती झाली आहे. ठीक आहे, लेट का असू दे, आपण काहीतरी नवीन सुरुवात होते. तर अशा ह्या धवलेरीचं लग्न आहे आणि ते आपण पुढे करूया.